फेरा पळून आला की गोळ देतो आम्ही.
गुळ.
हां,
तर असून द्या. हा, तर आता आपण बघितलं काय, तर जास्त काय विचाराय नको. नमस्कार मित्रांनो, आज अंगापूरचं 1 नंबरचं मानकरी कोण आहे या जाणून घेऊया. तर नमस्ते, Vikas Nale YouTube चॅनलवरती तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव राज संजय पोतेकर शेंद्रे.
शेंद्रे
हां, बैलाचं नाव अर्जुन. सातारा ज्वेलर सातारा आणि संजय पोतेकर शेंद्रेकरांच्या नावा पळतो.
या नावाने आजची गाडी पळाली, नेहमीच पळते.
पळाली, हां, नेहमीच नेहमीच.
तर काय सांगाल की कसा आजचं मैदान कसं वाटलं?
मैदान एक नंबर झालं, गाडी पण एक नंबर पळाली. राणा होता पायऱ्यात नाशिकचा आणि अर्जुन अमर ड्रायव्हर जकातवाडीचं, त्यांनी गाडी आणली.
शो अर्जुन आणि राणा पैरा कधी झालता?
राणा पैरा काल रात्री केला पप्पांनी, वडिलांनीच केला पैरा. हाणली गाडी अमर ड्रायव्हर.
अमर ड्रायव्हर. तर हे सगळं नियोजन वडीलच करते तुमचे?
स्वतः स्वतः वडील आणि शेट आमचं शुभम शेट दोघंच करतात.
हां, तर नाही या की. तर काय सांगाल की ह्याचा स्वभाव कशा पद्धतीचा?
बैल दोन्ही खांदी पळतो, पब्लिकवर जास्त पळतो बैल.
तर सकाळी जेव्हा तुम्ही मैदानात आला तेव्हा जो गट पळाला कितवा होता गट पास?
39व्यात गट.
39वा पहिला.
हो.
त्यात किती गाड्या पळाल्या होत्या?
गाड्या 8-8 पळालेल्या गाड्या.
8-8 न. आणि सेमीला
सीमीला 6 नंबर, 8 न पळाल्या गाड्या, 7 न पळाल्या, 6 नंबर तासावर गाडी होती दुसऱ्या सीमेला.
हां 6 नंबरला पळाली. 5-7 गाड्या होत्या म्हणायचे. तर काय सांगाल ह्याच्या म्हणजे आज पहिला येईल असं का वाटलं होतं तुम्हाला?
ते धामणेरचा स्वराज आहे ना, कोरेगावचं एक केलेला, त्या मालकांनी गट पळायला पळायला सांगितले तुमची गाडी एक करणार आज.
हां.
त्यांना कॉन्फिडन्स लय होता, गाडी लय पळालेली गटाला, त्यांनी सांगितलं की तुम्ही आज एक करणार.
मित्रांनो, ज्यावेळेस आपण एकदा आहे स्वराजची मुलाखत आपल्या Vikas Nale YouTube चॅनलवरती आहे, मालक एक नंबर आहे ते बरं का.
मालकांना मोठा अभ्यास आहे बैलगाडी क्षेत्रातला, त्यांना मोठा अभ्यास आहे.
खरंच म्हणजे काय वाटतं त्या मालकाविषयी दोन शब्द?
तो मालक वेगळाच आहे.
हां.
हां, ते मांगडे तात्या ही लय माणसं इकडे म्हणजे बैल बैलच पळावते ती, नियोजनात बैल पळावते ती.
हं. स्वराज आणि हा कवा ही केलाय का, पळवलाय का?
केलाय केला, एक नंबर केला आदतला, पेचल्याला एक नंबर केलाय गाडीनं.
हा. हं. पुढं कवा पळताना भेटेल आपल्याला हे मुलाखत अशी स्वराजची आणि तुमची एकत्र?
भेटतील आता बैल झालाय मोठा. नाही भेटणार, एक दिवस भेटणार गाडी पळताना ती.
हा. तर आता थोडक्यात तुमचा इतिहास जाणून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुमच्या दावणीवरती हा आणि दुसरी कुठली बैल?
मग बैल भरपूर झाली.
हं. तर एक तुमचं म्हणजे सगळ्यात लाडका असा बैल कुठला?
बैल आत्ता एक विकला आपण, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकर गोट्या म्हणून, तो बैल लय पळाला.
हं. हं. हं.
कोरेगावला राहिला, पुसेगावला 2-2 वेळा राहिला, पेडगावला राहिला आहे, तो लय बैल पळत होता.
हं. आणि आत्ता एक तुम्ही म्हणत होता आत्ता की बाबा असा असा कुठला बैल तुमचा तो लाडका की इतिहास?
नाही, तोच बैल लय पळाला गोट्या म्हणून.
हा.
त्याच्या अगोदर एक अटॅक येऊन बैल मेला, शिवराज म्हणून, ते एक बैल पळत होता.
काय म्हणून काय होता तो बैल? हां. हं.
हो,
त्याचं एखादं असं आत्ता व्यक्त होण्यासारखं कुठलं पॉईंट आहे म्हणजे?
ते बैल गाडी गावलेला नव्हता कोणाला, बिन गाडी बांधता अजून बी पळत नाही बैल.
हं.
आता बी त्यांच्याकडे बैल आहे, कधी कधी काढतात बैल, पण 100 फूट बैल त्याला टेकत नाही घालणं.
हं. हं.
ते जर एकावरच आहे बैल, गाडी बांधणे पर्याय नाही त्याला.
हं.
खालचा तळ आहे बैलाला, खालचा तळ आहे बैलाला.
लय तळ बैलाला.
तर आत्ता
मला काय शुभम शेठ.
आपण ह्या ठिकाणी आल्यानंतर किती लोकांची टीम असते?
टीम तशी बऱ्याच लोकांची असते. आत्ता 8-10 जण आहेत आणि अजून बरेच जण असतात, काय आले नाहीत.
हं.
सागर म्हणून नाही, जगदाळे विरमाड्याचा आहे.
हं.
त्यानंतर ना आता वाघा ड्रायव्हर म्हणून नाही, तो घरी गेला.
हं.
अशी बरेच जण आहेत असते ती. पाऊस पडतो, काही कामं चालू आहेत, त्यामुळे कोण नाही आलं, कोण आले. ती मानेवाडीची पोरं आहे ती सगळी इकडे उभी आहेत ती.
हं.
हां, आणि हे आमचा प्रणव ड्रायव्हर आहे, हे सुद्धा आमची गाडी आणतो.
ड्रायव्हर.
हां, प्रणव ड्रायव्हर शेंद्र्याचा.
मित्रांनो, दोन शब्द ड्रायव्हरचे काय म्हणू होते. तर आत्ता तुम्ही एक नंबर केलाय.
नाही, आता मी नाही गाडी आणली, आता अमरनं गाडी आणली.
बरं बरं. हां, नेहमी तुमच्याकडे असते दोघांकडं.
दोघंच आणतो आम्ही गाडी आपण. हो, असते रे.
ह्याच्या आधी प्रणव ड्रायव्हरला
आतापर्यंत त्यानंच आणली, आज पहिल्यांदा त्यानं आणली.
हं.
याच्या अगोदर 2-3 वेळा एक नंबर केला तेव्हा त्यानंच गाडी आणली होती.
तुम्ही पण असतायत की, कसं वाटतं ह्याचा
हो, असतोय.
विट्याला एक नंबर.
स्वभाव कसा आहे किंवा पळताना काय वाटतं बाबा तुम्हाला?
काय होतं नाही, चांगला बैल पळतो दोन्ही खांदा आपला कडतनं, कसा बी येऊ द्या, काय बी येऊ द्या, काय विषय नाही, बैल पळतो जाम.
हं. हं.
आणि मेन म्हणजे कड ठाम आहे बैलाला.
हं.
कडतनं आला तर आतल्यापेक्षा दोन वेळा कडतनं जास्तच पळणार बैल.
तुम्ही जेव्हा गट पास केला, सेमी पास केला, तेव्हा काय वाटलं होतं हे कसा काय हे जे?
नाही, गाडी चांगली पडली गटाला, गाडी चांगली पडली, सेमीला चांगली गाडी पडली, फायनल पण चांगली गाडी पडली.
हं.
गाडीचं नाही काय टेन्शन.
हं.
एक नंबर होणार ते माहिती होतं, पण गाडी बैलांना लय खेचली आतनं अर्जुननं.
हं. हं.
ते पण चांगला पळा, हे पण चांगला पळा, एक नंबर झाला, गुलाल लागला डोक्याला, यात समाधान आहे आपल्याला.
तर हा तुमचा आत्तापर्यंत एक नंबर केलेले असा तुमची वैयक्तिक किती आहे बैल आहेत?
आहे की ते बैल मी पळवतो आत्ता काटेचा, सुरेशभाई काटे, त्यांच्या बैला पण आपल्याला झाले नंबर.
हं, हं,
परत जुना बैल आपला गोट्या पळवा, त्याच्या पण एक नंबर झाला आहे, ह्याच्या पण एक नंबर झाला आहे.
हं. आत्ता जे एक 8 दिवसात आता मोठं मैदान आहे सगळ्यात, त्याची काय तयारी
आहे तयार आता आपले ड्रायव्हर म्हणून आहे, गाड्या आहेत, दोन गाड्या आहेत.
तुमची ड्रायव्हर म्हणून?
तो काय ड्रायव्हर कसला बैल असला तो पुढचा नशिबाचा भाग आहे.
हां हां.
ज्याच्या नशिबात आहे त्याला यश आहे.
हं.
मग ती बारकं मैदान असू द्या ना मोठं मैदान असू द्या.
बैलगाडीची मालक म्हणून तुम्ही काय पेडगावच्या मैदानाची तयारी केली?
चाललंय अजून पायरा तर अजून फिक्स नाही काय.
हं,
मैदान पावसाच्या ह्याच्यावर पण आहे मैदान, पण मैदान जेव्हा का होणार तेव्हा अर्जुन दिसणार पळताना.
हं,
पेडगावच्या मैदानाला 100% पायरा करणार शेठ आणि पप्पा दोघं मिळून पायरा करून काढणार खोंड.
हं, हं,
आणि यंदा जास्त प्रयत्न असेल पेडगावला हिंदकेसरी करायचं.
हं,
कोरेगावला थोडक्यात झालं यंदाच्या मानाचं मैदान कोरेगावचं, 3-4 नंबरला गाडी उतरली सेमीला, नाहीतर यंदा कोरेगावला सुद्धा फायनलला राहिला असता.
हं, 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 हं.
बैल पळतोय त्यामुळं
आत्तापर्यंत ह्यांना कुठं कुठं फायनल घेतलेत काय सांगाल?
इथं वेचल्याला एक नंबर केला आदत बैलाला.
हं,
आदतमध्ये भरपूर फायनल झाले. आत्ता दात लावला, आता दुसऱ्याला त्या दिवशी सूर्याच्या वाडीला मैदान झालं तिथं 4 नंबर केला.
हं,
या गारळवाडीच्या सर्जाबर एक तिथं 4 नंबर केला.
हं,
त्याच्या आधी विट्याला मैदान झालं तिथं भैरवबर 1 नंबर केला.
हं,
वेचल्याचं मैदान झालं, पुन्हा गोळेवाडीचं मैदान झालं कोरेगाव फाटीला तिथं 2 नंबर केला.
हं,
कंटिन्यू खोंड फायनललाच असतो.
हं.
आता आणल्यापासून 10-15 फायनल झाले खोंडाच्या. आणि नंबरातल्या चांगल्या चांगल्या नंबरातल्या चांगली बैलं टाकून.
खरेदी ही कितीची?
हो, नवीन खरेदी खरेदी केली होती 5 लाख रुपयाला, 5,51,000 रुपयाला जालन्यातनं बैल, औरंगाबाद जालन्यातनं घेतला होता बैल.
हं, हं,
शेट आणि वडिलांनी बघून फोटो विटो त्याचं तिथं जाऊन 2 मैदान पळताना बघितला होता.
हं, हं.
दोन्ही मैदान एकच नंबर केला होता बैलानं. आणि कळठाम वासरू तो आदत होतं आणि ओपनच्या मैदानाला 1 नंबर केला होता. तीच ती बघून त्यांनी खरेदी केली.
ही खरेदी करण्याची इच्छा त्यांची होती का तुमची?
काय त्यांनीच बघितला होता कोण आपल्या ते आपण नसतो जास्त धराय करायला.
नाही नाही, तुम्ही म्हणजे शर्यत क्षेत्रामध्ये पहिलं आलाय का पहिल्यापासूनच आहे?
पहिल्यापासून जसे घरची बैलं पळतात तसं पहिल्यापासून वडिलांच्या बरोबर सुट्टी असली की यायचं, असं आवर्जून म्हणून नाही, सुट्टी मिळेल तसं.
हं, हं. आत्ता काय करता आपण?
आत्ता 12वीची परीक्षा झाली माझी, आता पुढं कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं.
हं. किती पर्सेंटेज आहेत काय काय?
50, 12वीला 50.
होय. हं. नाद आहे बैलगाडीचा.
नाद म्हणजे घरच्या असल्यामुळं नाही, बाकी नाही काय एवढं.
हं.
परंपरेत त्यामुळे नाद आहे.
घरच्या पहिल्यापासून
हं?
पहिल्यापासून घरी बैलं पळली, वडिलांच्या आजोबांपासून घरी बैलं पळली त्यांच्या, त्यामुळे नाद आहे. दोन्ही पोरांना नाद आहे. तो पलीकडे छोटा मुलगा आहे त्यांचा, त्याला पण नाद आहे, ह्याला पण नाद आहे, दोघांना पण नाद आहे.
हं. तुम्ही काय करता?
माझं सातारा ज्वेलर सातारा म्हणून सोन्या चांदीचं दुकान आहे राजवाड्यावरती, हा सातारामध्ये.
कुठं? राजवाड्यावरती.
तरी पण आज मैदानावरती
मैदानाला आवर्जून येतो, नाद आहे पहिल्यापासून, कधी वेळ भेटतो.
ह्यांच्यासोबत का फक्त बघायला वगैरे?
नाही नाही, येतो, सोबतच येतो मी शक्यतो बऱ्यापैकी.
सगळं धरू करू लागतं ते,
कधीतरी मागून नाही तर येतो बैलासोबतच.
काय म्हणला तुम्ही?
सगळं धरू करू. अगदी आजपर्यंत मी बघितली मोठी बैलगाडी गाडी मालक म्हणजे बैल फायनल राहतोय आणि मालक छकड वडतोय असं कधीच बघितलं नाही आजपर्यंत.
हं, हं, हं,
आमचं शेठ छकडंसुद्धा वडत्यात, बैल धरू करू लागतात.
हं,
अगदी म्हणत नाहीत की बाबा मी ही मालक आहे मी काय करून, अजिबात नाही, कधीच त्यांची भावना नाही.
हं, हं,
अगदी बैलाचा कसरा धरून म्हणू नका तुम्ही, छकडंसुद्धा त्यांनी एकट्या एकट्यानं वडलं एक एक मैदान आम्ही.
हं.
आणि असं नाही की फायनलच, माणसांना नुसत्या फायनल दिसतात. आम्ही गटाला सुद्धा मार खाल्लेला आहे आणि चांगल्या चांगल्या बैलांवर मार खाल्लेला आहे. पण ज्यांनी दंड थोपाटला आमच्या पलीकडं त्यांच्या गाड्या ताणूनच मारल्यात वासरान.
म्हणजे जिथं गरज.
आणि आज आज असं झालं, एकानं पायरा दिला नाही, तिची गाडी मारली, आता नाव सांगत नाही, पुन्हा येतील ती देतील पायरा, नाही देऊ देऊ नाही, नशिबाचा भाग असो प्रत्येकाचा.
हं, हं. बरोबर आहे. हां, नाव नको घ्यायला.
त्यांनी आपल्याला पायरा दिला नाही आज, आजच्या मैदानाला रात्रीचा पायरा केला ह्यो आजचा, तर त्याला दाखवलं वासरान करून, त्यांनी पायरा नाही दिला, त्यांची गाडी मारली आम्ही आज मारली, ते त्यांनी हुडकायचं कुठं मारली ती.
हं, हं. आणि एक नंबरमध्येच बसली, नुसतं गुलालात बी नाही तर एक नंबरमध्ये.
आणि एक नंबरच केला, एकच नंबर केला फायनलला, नुसतं एकच केला, एकच केला. असं आहे वास.
तर जिथं आत्ता हे म्हणत होते की पूर्णपणे सहकार्य असतं किंवा हे ते, माझ्या मते असं मला वाटतं की जिथं गरज आहे ते तुम्ही डोक्यात घेता, जाणून घेता आणि तिथं सपोर्टची भावना तुमची जे आहे ते तुमच्या माध्यमातून ह्यांच्यापर्यंत पोचते.
बरोबर. हां, नाही बरोबर आहे की. हां, कसं असतं आता, पोरं असली तर काय आपण करायला लागत नाही, पोरं नसली कमी तर काय शेवटी नाद आहे आपल्याला केलंच पाहिजे.
हं,
टांगं वाढायलाच काय वाटली पाहिजे तेव्हा नाद आहे बैलाचा म्हणल्यानंतर ना 100% केलं पाहिजे.
हं, हं,
आणि करतो जिथं वेळ पडेल तिथं आपलं उभं राहतो, करतो.
हं,
बाकी काय कष्ट सगळं पोरांचे आहेत, पोरं बैलं सांभाळतात दोन्ही, ते आहेत, त्यांची मिसेस आहेत, त्यांचं सगळं श्रेय म्हणायचं आपलं काय.
हं, हं,
काय काय ना कितीतरी पैसे देऊन यश गावत नाही.
हं,
असं आहे बैलगाडीचं क्षेत्र आहे, आज आहे उद्या नाही, असंच आहे.
हं.
आजचा गटपास उद्या मार खातोय, गुलाला ते करणारा उद्या गट गावत नाही, असं हे क्षेत्र होत राहतं.
बरोबर आहे की भैया आपण काय शाळा
आत्ता मी दहावीला आहे.
हं.
दहावीत
गेलाय का बस?
गेला गेला दहावीला,
गेलो गेलो गेलो.
हां, बैलाविषयी दोन शब्द.
मला मला नाही एवढं येत.
ते नाही एवढं बोलत, बोलत नाही एवढं,
ह्याचा स्वभाव कसा आहे सांगा.
रागीट आहे, रागीट आहे.
रागीट
तर जाणून घेऊया. मारतो का?
हो, मारतो.
आतापर्यंत किती वेळा धावलाय अंगावर वगैरे?
नाही, म्हणजे माणूस लांबच असला की म्हणजे रागीट स्वभाव आहे त्याचा.
असं.
हं.
आम घरी आम्ही सगळं करतो.
हा, त्याचं काय म्हणजे आवडतं खाद्य काय आहे ह्याचं?
याला दूध आहे, तूप आहे, परत
हं, हं.
बदाम आहे,
बदाम आहेत, खवा आहे.
हं. बदाम किती घालता?
100 ग्रॅम सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ.
हां.
तर ह्याचा सगळ्यात आवडतं खाद्य तुम्ही हे सांगितलं खुराक.
खोराकच खोराक आहे.
हो, खरं.
आणि गुळ असा गुळाचा खडा हातात धरला तरी खातो उचलून.
हं.
आता दाखव ते खडा द्या की राहिलेला
नाही संपला.
हं.
तुला.
मग.
असा हातात खाली धरला तरी उचलून खातो, त्याला गुळ लय आवडतो.
हं. हं.
आणि मैदानात असतो त्याला फेरा पळून आला की गुळ देतो आम्ही.
हं. गुळ.
हा
तर असून द्या. हां. तर आता आपण बघितलं काय, तर जास्त काय विचाराय नको काय, तो पण आता वैतागलाय बाबा, आता तू काय बंद कर, लय वेळ झालं खाल्लाय काय. तर जाता जाता दोन शब्द
कंटिन्यू त्यांची गाडी असती. गटाला मार खाल्ला तरी फायनलला केलं तरी ती त्यांची कंटिन्यू गाडी असती.
दोन शब्द जाणून घेऊया. तर ह्याच्या सगळ्याच्या माग, ह्या गुलालाच्या माग किंवा ह्या बैल घरातून मैदानात आणि मैदानातून घरात जायपर्यंत जे श्रेय आपण देतो आणि जे मालक त्यांनाच कंटिन्यू बोलवतात ते मालक म्हणजे गाडी मालक, बरोबर ना?
कंटिन्यू कामातलं काम ड्रायव्हर नेतात
हो.
तर ही टिप पिकअप तुमचंच आहे.
हो, पिकअप माझंच आहे. बैला खरेदी केला तेव्हापासून गाडी माझीच आहे. कंटिन्यू बैलाला गाडी असते माझी. बैलाला म्हणजे कुठं जरी मैदानाला गाडी जरी कुठं बाहेर गेली तरी मी बैलावर येतो कंटिन्यू.
आणि धरू करू लागते, सगळं सगळं करू लागते.
दरो करू लागायला पोरं बी येतात माझ्याबरोबर आमच्या गावातली.
अगदी एक एक दिवस सुट्टी सुद्धा त्यांनी केली आहे खोंडाची.
थोडक्यात जाणून घ्यायचं आपल्याला. जाता जाता शेवटचाच प्रश्न की मालकाचा स्वभाव, मालकाचं नाव सांगा, बैलाच्या मालकाचं नाव.
बैलांच्या मालकाचं नाव संजय पोतेकर शेंद्रे, शुभम पिसाळ हे बैलांच्या मालकाचं नाव.
हां. हां.
मालकांचा स्वभाव एक नंबर आहे.
हां.
त्यांचा त्यात काही विषय नाही.
हां.
ते मला फोन करतात कंटिन्यू गाडीला, मला पहिला फोन करतात आणि मग बाकीचे जर मी नसलो तरच दुसऱ्या कोणाला.
मालक. मित्रांनो, जाता जाता एकच प्रश्न विचारतो, थोडंसं मालकानं हटाकले का कावा?
नाही नाही, तसं काय नाही.
हां?
नाही, तसं नाही, कधीच नाही.
नाही, वेळेवर सगळं
हो हो, सगळं वेळेवर.
खतरनाक.
हो.
संपर्क सांगा तुमचा एकदा, जर गाडी आपली कुणाला हवी असेल किंवा कुठं जायचं असेल.
हां, माझा मोबाईल नंबर आहे 9623362335.
तर मित्रांनो, ही मुलाखत कशी वाटली तुम्हाला जाता जाता कमेंटमध्ये सांगा. आता भरपूर वेळ झाला आहे, बैलाला देखील पळून आलाय तो, गुलाल त्यानं मिळवला, एक नंबर इथं केलेला या. तर या ठिकाणी आपण थांबूया.